अडचणीतील पुतण्याच्या मदतीला पुन्हा काका धावलेले आहेत. जयसिंग मोहिते पाटलांच्या नव्या भूमिकेमुळे आता खळबळ उडाली आहे. तर मंडळी, मोहिते पाटील यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभं राहणार असल्याचं सांगून सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडवून दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोघे एकत्र काम करणार आहेत. रणजितसिंह पाटलांना काकांचा पाठिंबा मिळाला आहे. भाजपमधील अडचणीच्या काळात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना काका जयसिंह मोहिते पाटील यांनी उघडपणे पाठिंबा दिला. भूमिकेतील मोठा बदल झालेला आहे. लोकसभा निवडणुकीतील धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी असलेले जयसिंग काका आता रणजित सिंगच्या बाजूने उभे राहिले आहेत. राजकीय समीकरण बदलायला लागलेलं आहे. भाजपमधील स्थान मजबूत हो-, होईल का? तर मंडळी, या भूमिकेमुळे रणजित सिंहांचे भाजपमधील स्थान अधिक स्थिर होईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी यासाठी आग्रही भूमिका घेणारे जयसिंह मोहिते पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या सोबत असल्याचं सांगून पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील यांना पक्षातून निलंबित करावं यासाठी भाजपमधील एक गट आक्रमक झालेला होता. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत चांगलं यश पाठीशी उभं करून अडचणीत सापडलेले रणजितसिंह मोहिते पाटील यांना त्यांचे काका विजयसिंह मोहिते पाटील हे मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र भाजपने त्यांना तिकीट नाकारून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील यांनी बंड करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि विशेषतः मोहिते पाटील घराण्याचं राजकीय रणनीतिकार म्हणून ओळखले जाणारे विजयसिंह मोहिते पाटील यांना विशेष हे त्यावेळेस आग्रही होते. संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबीय त्यावेळी धैर्यशील यांच्यासाठी एकवटलं होतं. भाजपचे वरिष्ठ नेते शिवरत्न बंगल्यावरती येऊन विजयसिंह मोहिते पाटील यांना माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवणारच या भूमिकेवर ठाम असल्याचं सांगितलं होतं. त्यावेळी रणजितसिंह मोहिते पाटील हे मात्र भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या प्रचारापासून दूर राहिले होते. मात्र त्यांच्यावर पक्षाच्या विरोधात भूमिका घेतल्याचा आरोप करण्यात आला होता. माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी निवडणुकीत पक्षविरोधी भूमिका घेतल्याने त्यांना पक्षातून निलंबित करण्यात यावं अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे लावून धरली होती. त्यावरून रणजितसिंह मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आलेली होती. त्यामुळे रणजितदादा हे भाजपमध्ये काहीसे अडचणीत असल्याचं मानलं जात होतं. भाजपमध्ये अडचणीत असलेल्या आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचे स्थान मजबूत करण्यासाठी आता विजयसिंह मोहिते पाटील यांनी भूमिका घेतल्याचं आणि बदलल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी उभे राहून एका पुतण्याला लोकसभेत पाठवण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे विजयसिंह मोहिते पाटील यांनी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मंडळी, सहकार आणि सहकार महर्षी म्हणून साखर कारखान्यांच्या ग-, गाळप हंगामांच्या कार्यक्रमांमध्ये बोलताना लोकसभा निवडणुकीवेळी आम्ही धैर्यशील यांच्या सोबत होतो. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आम्ही रणजितसिंह मोहिते पाटलांच्या सोबत आहोत असं विजयसिंह मोहिते पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे अडचणीत आलेल्या पुतण्यासाठी काकाने आपली भूमिका बदलल्याचं दिसून येत आहे. तर विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माळशिरसमध्ये भाजपने पर्यायाने रणजितसिंह मोहिते पाटलांचं पारडं जड राहण्याची शक्यता आता वर्तवली जाते. विजयसिंह मोहिते पाटलांच्या भूमिकेमुळे रणजितसिंह मोहिते पाटलांचे भाजपमधील स्थान मजबूत होणार असल्याचं मानलं जात आहे. या दरम्यान श्रीपूर येथील पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमामध्ये माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तब्बल दीड वर्षाने एकत्र दिसले. त्यामुळे मोहिते पाटील यांनी भाजपशी जुळवून घेतल्याचे संकेत मिळतात आणि आताही विजयसिंह मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे मोहिते पाटील हे ना भाजपचे काम करणार असल्याचं आता समोर येत आहे. म्हणजे या सगळ्या मुद्द्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.